किचनमध्ये नमस्ते. आजची रेसिपी आहे लसूण शेव. इथे लसूण घेतलेली आहे 250 ग्राम आणि 125 ग्राम जिरं. इथे आपण मिक्सरला लावून घ्यायचं, त्याच्यावर जिरं टाकायचं. लसूण आणि जिरं मिक्सरला लावून घेतलेलं आहे पूर्णपणे. बघा कसं घेतलेलं आहे. इथे आहे ना चालणीत आता चालून घ्यायचं लसूण आणि जिरं. इथे बघा चालणीवर असं ठेवायचं आणि चम्मचच्या साहाय्याने ते ही करून घ्यायचं. लसणीचं पूर्णपणे आतमधलं पाणी वगैरे ते सगळं काढून घ्यायचं. इथे बघा हे लसणीचं आणि जिऱ्याचं आता राहिलेलं आहे, ते काय करायचं मिक्सरला लावायचं, त्यात थोडं पाणी टाकून मिक्सरला वाटून घ्यायचं. हे मिक्सरला आहे ना लावून आणलेले बघा, पिसून आणलेले आहे. आता परत असं त्याचं पाणी काढून घ्यायचं. इथे बघा जिऱ्याचा आणि लसणीचा पूर्णपणे असं चोथा करून टाकलेला आहे. पिलून पिलून पण घ्यायचा, हे टाकून नाही द्यायचं. आता ह्याच्यामध्ये काय नाही. इथे हल्दी पावडर टाकायची 1 चमचा, लाल मिरची पावडर 2 चमचा. ही काश्मीरी लाल मिरची पावडर आहे आणि ही कलरची आहे. चवीनुसार मीठ टाकायचं आणि इथं तेल 1 वाटी आहे छोटी. आता इथे एकजीव करायचं. आता इथे बेसनचं पीठ टाकायचं. इथे आम्ही 1 किलो बेसन घेतलेलं आहे, तर हे 1 किलोची लसूण शेव आहे, पूर्ण 1 किलोची.
इथे पूर्णपणे मिक्स करायचं, मळून घ्यायचं आणि एकजीव करायचं. इथे बघा, लसूण शेव बनवायचा पीठ इथं मळून घेतलेलं आहे, पूर्णपणे आता झालेलं आहे. आता आपण इथे सेव पारून घ्यायची. मध्ये तेल घेतलेलं आहे. तेल पहिल्यांदा आहे ना फास्ट गॅसवर आहे ना तेल गरम करून घ्यायचं. तेल गरम झालं का गॅस स्लो करायचा. आणि आता बघा इथं लसूण शेव पारायची. बघा अशी परफेक्टली पडते गोल राऊंडमध्ये. तुम्ही जेवढं आहे ना व्हिडिओ बरोबर बघणार तसे तुमची शेव पण येणार. आता इथे बघा पूर्ण गोल राऊंडमध्ये शेव आलेली आहे. इथे बघा लसूण शेव परफेक्ट अशी झालेली आहे. आता तेलातून काढून घेतलेली आहे. आता आपण पूर्णपणे सगळे बनवून घ्यायचं. इथे आपण लसूण शेवचा व्हिडिओ पूर्णपणे झालेला आहे आणि पूर्णपणे शेव फ्राय केलेली आहे. तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि नेहमीच खात राहा. धन्यवाद.